नंदुरबारच्या सातपुडा डोंगर रांगेमध्ये होळी सणाचा उत्साह पाहायला मिळतोय. आदिवासी संस्कृतीमध्ये चांदीला विशेष महत्त्व आहे. घराघरांमध्ये असलेले चांदीचे दागिने महिला परिधान करून होळीचा उत्सव साजरा करत असतात. होळी सणानिमित्त महिलांकडून चांदीच्या दागिन्यांची खरेदी सुरू आहे. त्यामुळे नंदुरबारमध्ये चांदीच्या दागिन्यांना सध्या मोठी मागणी होती आहे. आपण बघतोय होळी निमित्तानं चांदीला मागणी आहे. नंदुरबारच्या सातपुड्यामध्ये होळीचा उत्साह पाहायला मिळतोय. चांदीचे दागिने खरेदीवर महिलांचा भर आहे. आदिवासी संस्कृतीमध्ये चांदीला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे चांदीचे दागिने महिला आदिवासी महिला मोठ्या प्रमाणावर घालताना दिसत आहेत.
चांदीचं महत्व म्हणजे घरामध्ये काही अडचण राहिली किंवा पोरांना शिक्षणासाठी राहिलं, काही कार्यक्रम राहिला किंवा एखाद्याकडे हुंडा द्यायला पैसेच नाही राहिलं तरी बी हे जे हे चांदीचे दागिना हे हे घाण ठेवतात आणि याच्यावरून पैसे काढतात. याच्यासाठी हे चांदीला खूप महत्व आहे. आणि काही सणाच्या वेळेस पण हे दागिने घालतात. जेवढं दागिनं घातलं तेवढं म्हणजे महिला उत्साहित राहते.